नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
बहुजन दलित मातंग कुटुंबियाला दिली जीवे मारण्याची धमकी. नमस्कार, Active Marathi News चॅनलमधून आपल्या सर्वांचं स्वागत करते. ठोकळ कुटुंब यांनी शेजारच्या व्यक्तीला जमीन विकत न दिल्याने बऱ्याच वर्षापासून राग मनात धरून ठोकळ कुटुंबियांच्या घरात लहान मुलाचा वाढदिवस साजरा करत असताना त्यांच्या पाहुण्यांची घरासमोर येऊन गाड्या पेटवून देण्यात आल्या. लाठीकाठीने घरात घुसून मारहाण करण्यात आली. अमानुष हल्ला करण्यात आला. जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून ॲट्रॉसिटी कायदा हा गुन्हा दाखल केलेला आहे. ठोकळ कुटुंबियांनी पोलीस संरक्षण मिळावे असे मातंग समाजाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब व पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन करण्यात आले. कायदेशीररित्या कारवाई न केल्यास राज्यभर आंदोलन रस्ता रोको करण्यात येईल असे सकल मातंग समाजाच्या वतीने कळवण्यात येते. चला तर पाहूया खरंच ठोकळ कुटुंबियांना न्याय मिळेल का? कल्याणी साळवेसह Active Marathi News, Ahmednagar.
झालं होतं, काही केलं असतं, कंप्लेंट केली असती.
हा ना, हा ना, मारी नव्हती करत ना.
हॅलो हॅलो, हा बोल ना, कुठे? अरे तुम्ही कुठे? तुम्ही काय करू नका आताच, तुम्ही घरी या, आपण विचार करू. पोलीस कंप्लेंट करायची का? पोलिसांना फोन केला होता का नाही?
ते पलीकडे जाऊन बसले, पलीकडे.
अरे तू, अरे ते तोफखाना कुठला पोलीस स्टेशन?
बड्डेचा, वाढदिवसाचा, त्याच्यात ह्या मुर्द्यांनी कार्यक्रम संपला आणि ह्या मुर्द्यांनी कसं हे येऊन हे केलं, साऱ्या गाड्या फोडल्या, घराच्या काचा तोडल्या, खिडक्या तोडल्या, साऱ्या व- वस्तूचं नुकसान केलं, गाड्या जाळल्या. हा आता आम्ही काय करावं? हे मुर्दे आमच्या पाठीमागं कसे लागलेत, यांचं मेल्यांचा जाळ कसा व्हायना, सारं घर हे केलंय आमचं उद्ध्वस्त, यांना काय करावं? असे सारे घराची जाळपोळ केली, सगळं येऊन बघा तुम्ही. आता काय करावं आम्हाला? असे हे पाठीमागे लागलेत, माझ्या नवऱ्याला मारलं, इतकं मारलंय ना ते दगडफेक करून तलवारीनं नेनान मारलंय, ॲडमिट आहे दवाखान्यात. बयावर पण हल्ला केला यांनी, आम्हाला पण खाली पाडू पाडू मारलंय.
आता काय करायचं आम्ही? असं जर हे केलं तर मुर्द्यांनी पहिल्यापासून आम्हाला त्रासच देत होते. जसं राहायला आलोपासून आम्हाला त्रास देत होते, मारीत होते, आम्ही सोडून देत होतो, ऐकून घेत होतो. आता कधी यायचे इथं, कशाहून ना कशाहून भांडतच राहायचे, कशाहून ना कशाहून तक्रार देतच राहायचे आमच्या विरोधात. आता आम्ही कसं हे करायचं, कसं हे?
त्यांना लय फोड होता.
ये साहेब कोण सांगू मग. आमच्या लाटा बाहेर मग कसं मागण्याची भाषा असती.
परवा जे दीपक सावंत नावाच्या व त्याच्या साथीदारांनी गुंड गुंडांनी ठोकळ कुटुंबियावर, मातंग समाजातील ठोकळ कुटुंबियावर जो हल्ला केला तो अतिशय निंदनीय आहे. महाराष्ट्रातील पुरोगामी पुरोगामी समजणाऱ्या महाराष्ट्राला एक प्रकारचा काळीमा फासलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये विविध प्रकारचे गुन्हे घडलेले आहेत. त्यामध्ये जवखेडा सोनई असेल किंवा जवखेडा असेल, असे प्रत्येक गुन्हे हे अहमदनगर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये घडत असताना अहमदनगर शहराच्या लगत असणाऱ्या निर्मलनगर भागामध्ये ठोकळ कुटुंबियावर जो काल हल्ला झाला त्याच्यामध्ये त्या आरोपीला शासन प्रशासनाला आता मी सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सर्व शिष्टमंडळांनी आज भेट घेतली. त्यांनी आम्हाला असं आश्वासित केलंय की त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच्यानंतर मोक्का मोक्काचाही प्रस्ताव त्याच्यासमोर केलेला आहे. एक भाऊ वकील असल्यामुळे दोन भावांनी जी दहशत पूर्ण नगर शहरामध्ये लँड माफियाच्या माध्यमातून हे केलेली आहे त्याच्यावर कुठंतरी प्रशासनाने आळा बसवण्यात यावा. असे जर पुन्हा वारंवार ही जर घटना अहमदनगर शहरामध्ये जर होत राहिली, जर तुम्ही अशी जर प्रकरण आमच्या समोर आणत असाल तर त्यालाही आंबेडकरी चळवळीतील फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील बहुजन समाजातील कार्यकर्ते जसाच तसं उत्तर देतील. इथून पुढं अत्याचार करणाऱ्यांनी हेही लक्षात घ्यावं की हा जो समाज असेल तो कधी एकटा नाही, त्याच्या मागे फुले शाहू आंबेडकर आणि पूर्ण बहुजन समाज आम्ही सोबत आहोत. इथून पुढं कुणीही अशा प्रकारचे जर हल्ला करणाऱ्याचा जर प्रयत्न केला तर त्याला जसाच तसं उत्तर देईल आणि या घटनेचा निषेध करावा तेवढा कमी आहे. त्यामुळे आरोपींना जास्तीत जास्त शासन कसं देण्यात येईल यासाठी प्रशासनाने पुरावा करावा.
संदर्भामध्ये मातंग समाजाच्या वतीने आणि सर्व दलित समाजाच्या वतीने मी ज्यांनी हल्ला केलेला आहे त्या कुटुंबाचा मी दलित समाजाच्या वतीने आणि मातंग समाजाच्या वतीने आणि मनसेच्या शहर उपाध्यक्ष या नात्याने मी त्या समोरच्या पार्टीचा निषेध करतो आणि एस पी साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा आणि त्यांना कडक कारवाई करण्यात यावी, मी अशी शासनाला विनंती करतो.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.